आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. JEE, नीट, MHT CET साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता 10वी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक 1 एप्रिल 2025 पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शेतकरी कर्जमाफीबाबत महायुती सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसोबत अर्थ विभागाची जबाबदारी सांभाळणारे अजित पवार म्हणाले, प्रत्येक गोष्टीचे ढोंग करता येतं, परंतु पैशाच्या बाबतीत हे करता येत नाही. अजित पवार म्हणाले, मी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्पष्टपणे सांगत आहे की त्यांनी 31 मार्चपर्यंत त्यांच्या पीक कर्जाची रक्कम बँकांमध्ये जमा करावी. उपमुख्यमंत्री पवार यांनी शुक्रवारी पुणे जिल्ह्यातील आयोजित कार्यक्रमात हे सांगितलंय. अजित पवार म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत, सर्व जनतेच्या कल्याणासाठी काम करण्यावर लक्ष केंद्रित करत आहेत. अलीकडेच अनेक नागरिकांनी निवडणूक जाहीरनाम्यातील कर्जमाफीच्या आश्वासनाबद्दल चिंता व्यक्त केली. मी या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील लोकांना स्पष्टपणे कळवू इच्छितो की त्यांनी 31 मार्चपर्यंत त्यांचं पीक कर्ज फेडावे. निवडणुकीदरम्यान दिलेली आश्वासने नेहमीच कृतीत रूपांतरित होत नाहीत. सध्याची परिस्थिती लक्षात घेता भविष्यात निर्णय घेतले जातील, मात्र सध्या आणि पुढच्या वर्षीही घेतलेले कर्ज फेडलेच पाहिजे. सकारात्मक बाब म्हणजे 0% व्याजदराने कर्ज मिळण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचे अजित पवार यांनी सांगितलंय. Laxman Patil, 7 Star News, Islampur.